तर ओम साईराम मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आपल्या भरायच्या फक्त दोन तीनच ओळी राहिल्यात म्हणलं लवकर जाऊ आणि भरून येऊ म्हणलं. मी म्हणलो आहे ना आता तीन ओळी राहिले तर लवकर भरून येऊन आपल्याला जायचं आहे म्हणलं गावाला थोडं. मग सांगतो तुम्हाला कुठं जायचं आहे म्हणून. आलो विहिरीवर म्हणलं आहे ना आता मोटर चालू करू. चालू केली आणि निघलो भाऊ शेताकडं. आलो भाऊ गावाच्या वावरात. मी म्हणलो आता ना किती ओळी राहिले तर बघून घेऊ म्हणलं, आणि पाणी यायला लय टाईम लागणार आहे, तवर लगे ना काहीतरी करा. तेवढ्यात माझी नजर बँकर गेली, म्हणलं याला तर एल्बो लावायचंच विसरून गेलो भाऊ. आता म्हणलं ना एल्बो आणावं लागू. आलो भाऊ घरी, घरून दाखवलं बघा कसं बिना एल्बोचं पाणी निघतंय तिकडं. <laughs> एल्बो आणला भाऊ, पळत पळतच गेला मग आजी भाऊ. मग काय विषय काय काही इथं इतकं पाणी तुंबलं म्हणलंय ना आता जरा घोडे खायची कामं झाली म्हणलं आता ना एल्बो लावून द्या लवकर. म्हणून म्हणतो मित्रांनो, मोटर चालू करायच्या आधी बघून घ्या एल्बो लावलेला आहे का नाही, नाही तर माझ्यासारखं होईल. लावला भाऊ एल्बो एका पारचा, पण इतकं ओल्लं झालो ना मी काय सांगा. म्हणलं मोटर बंद करायला गेलं तर इथं अजून पाणी, त्याच्यामुळे ओल्लं झालं तर बरं म्हणलं, पण एल्बो लावून टाकू. लावला भाऊ ना आपल्या दांडानं पाणी यायला लागलं म्हणलं आता चला. एक दोन तीन, ते तीन राहिले भाऊ भरायच्या, एवढे तीन झाले तर मग आपलं काम झालंय. हा. शेवटची एक ओळ राहिली होती, म्हणलंय ना आता हिला चांगलं भरून घ्या, कुठं कुठं कोल्ड राहिलं ते पाहून घ्या आणि पायानं पाणी मारा म्हणलं. आता ना हातानं कुठं कपडे वल्ले करून घ्या ते, मग मारलं भाऊ पायानं. मित्रांनो तुम्ही सांगितलं ना राव आपल्या व्हिडिओमध्ये कशाची कमी आहे कशाची नाही, आणि तुम्ही सांगितलं नाही तर मला समजून तरी कसं काय. कोणी जरी कोणी म्हणतं भाऊ तुझ्या ब्लॉगमध्ये क्वालिटी थोडी कमी आहे, तू असं कर तसं कर, कोणी सांगितलं नाही राव. त्याच्यामुळे आहे ना आपल्याला समजत नाही ब्लॉग चांगले का नाही आपलेवाले. म्हणून म्हणतो मी तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगित जा. आता माझा गहू भरा झालाय, मी चाललो आता घरी. हा घरी जात नाही तर मम्मी म्हणे गावात जाय म्हणे, मग काय भाऊ निघलो. मग आलो भाऊ समर्थ किराणामध्ये. तेल द्या हो एक किलो.
चला, हे आहेत आमचे युट्यूबर अजय लंके भाऊ.
मग काय योगेश भाऊला म्हणलं लवकर द्या म्हणलं तेल, योगेश भाऊ देऊ राहिले. मग तवर लोक मी म्हणलं तुम्हाला त्यांचे दुकान दाखवू म्हणलं बघा. तर मित्रांनो तुम्ही जर कधी जरूर गावाला आले तर योगेश भाऊच्या दुकानाला नक्की भेट द्या. दुकानचं नाव समर्थ किराणा आणि जनरल स्टोर आहे. एकच नंबर सर्व्हिस भेटेल तुम्हाला. हा
ही वही पाच रुपयाला फक्त. ठीक आहे.
मग आलो भाऊ घरी. घरी येत नाही तर म्हणलं ना आता आहे ना आपल्याला जायचं म्हणलं, आवरावं लागेल आपल्याला.
मित्रांनो, आपल्या ब्लॉगला कोणी म्हणतो क्वालिटी नाही, कारण की खरोखर ते म्हणजे आपल्याकडे मोबाईल चांगला नाही, त्याच्यामुळे आपल्या मोबाईलला क्वालिटी नाही आणि क्लिअरिटी पण नाही. माझ्याकडून तेवढी होईल तेवढी देतो मी. आणि आपले ब्लॉग तुम्हाला जर आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगत जा राव, हा ना. मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये उद्या. आणि आपल्या ब्लॉगला नक्की सपोर्ट करीत जा, आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक I Dila, Instagram I डीला नक्की फॉलो करा. हां, मग कसं पिव, बाय बाय.